तुमची जर नियमित पाळी येत नसेल किंवा दोन तीन दिवसातून एकदा पाळी येत असेल तर आयुर्वेदामध्ये याला अनार्तव असे म्हणतात. हे पी सी ओ एस किंवा पी सी ओ डीचे लक्षण असू शकते. याचे मुख्य कारण म्हणजे हाय अँड्रोजन लेवल. याची लक्षणं म्हणजे तुमची केस गळणं, चेहऱ्यावरती केस येणं आणि चेहऱ्यावरती खूप पिंपल्स येणं ही असू शकतात. आयुर्वेदामध्ये यासाठी खूप छान ट्रीटमेंट्स आहेत. योग्य आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्याने तुम्ही जर योग्य औषधोपचार घेतले, बस्ती नावाचे पंचकर्म ट्रीटमेंट घेतली तर पी सी ओ एस आणि पी सी ओ डी नक्कीच क्लिअर होऊ शकते. त्यासोबतच काही घरगुती उपाय केले तर नक्कीच फायदा होईल. नियमित खाण्यामध्ये पपई ठेवावा, तसेच गूळ, तीळ आणि ओवा याच्या एकत्र अशा छोट्या गोळ्या बनवाव्या. सकाळी एक आणि संध्याकाळी एक अशी ती एक एक गोळी चघळावी. याच्याने तुमचा हार्मोनल इम्बॅलन्सही हळूहळू कमी होईल आणि नियमित पाळी यायला मदत होईल. अधिक माहितीसाठी संपर्क साधू शकता Ayurtouch Ayurvedic Clinic and Panchakarma Centre, Pune.